शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे, पैसे वाटप देखील होणार असल्याची माहिती आता प्रशासनाकडून देखील आलेली आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनल सबस्क्राईब न केल्यामुळे पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात महत्त्वाच्या बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला पाहूया ठळक बातम्या. प्रति शेतकरी मोठी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात येणार रक्कम. सध्या जर पाहायला गेलं तर येत्या काही तासातच अतिवृष्टी अनुदान व अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती सध्या जिल्हाधिकारी यांनी दिलेली आहे. आता आचारसंहिता संपल्याने प्रक्रिया सुरू झालेली आहे. कोणता तालुका आहे ते देखील पाहणार आहोत. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून कळवावं. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट नक्कीच देऊ. सध्या पूर्ण तालुक्यामध्ये लवकरच मदत वाटप होत आहे. अजून काही तालुके व जिल्हा यादी आहे ती व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या स्थितीला वाटपाचे आदेश देखील दिले. शेतकरी मित्रांनो, बोगस बियाणे बनावट खत विक्रेत्यांवर कठोर कारवाई. केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांचे अधिकाऱ्यांना आदेश. महाराष्ट्राच्या बोगस बियाणे प्रतिबंधक कायद्याकडे लक्ष. सध्या जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये बोगस बियाणे विकणाऱ्यांवर आता कारवाई करण्याचे आदेश. पीक विमा योजनेत मोठा घोटाळा. बोगस पीक विमा दाखवत शासनाला चार कोटी रुपयांचा गंडा घालणारा प्रकार समोर आलेला असून मोठ्या प्रमाणामध्ये बोगस पीक विमा हा बहुतांश ठिकाणी दिसून आल्याचं चित्र. कांदा लागवड नसतानाही संगमनेर, श्रीरामपूर, राहुरी, कोपरगाव, नेवासा, श्रीगोंदा व पाथर्डीतील सात हजार दोनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांनी भरला विमा. कृषी विभागाच्या तपासणीमुळे एक कोटी सत्तावीस लाख वाढले. सध्याची स्थिती. शेतकऱ्यांच्या पीक विमा व अनुदानाचे आता लवकरच वितरण होणार असल्याची माहिती. अखेर वाटपास होणार प्रारंभ. आता पुढील तालुका देखील अपडेट झालेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर या तालुक्यातील शेतकऱ्यांनी कमेंट केलेल्या असून आता शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सोयाबीनला वाशिम या ठिकाणी पाच हजार तीनशे रुपयांचा दर मिळत आहे. दरामध्ये वाढ पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सरासरी दर चार हजार पाचशे रुपये आहे. आवकेचा विचार केला तर वाशिम या ठिकाणी तीन हजार क्विंटलपर्यंत आवक. लाडक्या बहिणी सहाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत. जिल्ह्यात सुमारे अकरा लाख पन्नास हजार महिला लाभार्थी लाडक्या बहिणी आता सहाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत पाहायला मिळत आहेत. मात्र आता शपथविधी होताच लवकरच महिलांच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा होण्याचे चित्र पाहायला मिळत आहे. दोन हजार शंभर रुपये.
तीनशे एक कोटी पोर्टलवर अपलोड, आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. जिल्हा प्रशासनाकडून काम सुरू. अतिवृष्टीच्या मदतीचे पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपये अखेर झाले मंजूर. तीनशे एक कोटी पोर्टलवर अपलोड पाहायला मिळत आहेत. येत्या दहा ते पंधरा दिवसात मोठ्या प्रमाणात सरसकट खात्यात रक्कम जमा होणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर पेपर लोकमतवर देखील ही बातमी आलेली असून तीनशे एक कोटी अपलोड देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. काहींना प्रति शेतकरी सहा हजार रुपये तर काही ठिकाणी प्रति शेतकरी तेरा हजार रुपयांपर्यंत देखील मदत वाटप होऊ शकते. ज्याचे जेवढे नुकसान त्या प्रकारे न रक्कम जी आहे ते वाटप होणार असल्यामुळे सरकारकडून शेतकऱ्यांना मोठा दिलासा म्हणावा लागेल. प्राधान्य काम करण्याची गरज देखील दिसून येत आहे. तीनशे एक कोटी रुपये आता पोर्टलवर अपलोड झालेले असून पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी चार हजार सातशे रुपयांचा अधिकचा दर मिळत आहे. कमीत कमी दर या ठिकाणी एक हजार दोनशे, सरासरी दर दोन हजार नऊशे पन्नास रुपये आहे. आवकेचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सातशे नव्वद क्विंटलपर्यंत कांद्याची आवक आलेली होती. दरामध्ये या ठिकाणी चढउतार पाहायला मिळत आहेत. काल काहीशी दरामध्ये सुधारणा. महत्त्वाची बातमी, अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईसाठी प्रतीक्षा, मात्र जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. त्या ठिकाणी वाटप होणार आहे, ते जिल्हे देखील पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती टाकू शकता. महिनाभरापूर्वी पाठवले होते दोन हजार सातशे शहाण्णव कोटींचे प्रस्ताव, मात्र अजून रक्कम मिळालेली नाहीये. मात्र आता लवकरच वितरण होऊ शकते, कारण आचारसंहिता संपली. आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. कोणत्या तालुक्यात रक्कम जमा होणार आहे, तालुक्याने हे यादी देखील आता पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर आता आठ किंवा दहा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्याची माहिती लोकमत पेपरवरती देखील आलेली आहे. तुम्ही पाहू शकता. जिल्हा प्रशासनाकडून आता काम देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करण्याचे कोणतेही कारण नाहीये. मोठ्या प्रमाणात मदत ही तुमच्या खात्यावरती येणार आहे. सध्या अतिवृष्टी मदतीची ही रक्कम जर पाहायला गेलं तर तीनशे व चारशे कोटी नसून ही पाचशे कोटींहून अधिकची रक्कम पाहायला मिळत आहे. म्हणजेच की पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपये मंजूर झालेले असून मानवत तालुक्याचे ऐंशी टक्के काम पूर्ण झालेले आहेत. लवकरच मानवत तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वितरण. महत्त्वाची बातमी, कापसाचे उत्पन्न आणि खर्च जास्त. सध्या जर पाहायला गेलं तर कापसाचे उत्पन्न कमी, खर्च जास्त, शेतकऱ्यांना हवा जादा दर. शेतकरी आर्थिक संकटात पाहायला मिळत आहेत. कापसाची दरवाढ होणार तरी कधी? वेचणीला सुरुवात झालेली आहे. समाधानकारक भाव द्यावा अशी मागणी राज्यातील शेतकऱ्यांकडून.
शेतकऱ्यांनो, पीक स्पर्धेत सहभाग व्हा, पन्नास हजारांचे बक्षीस मिळवा. शेतकऱ्यांना मिळणार दहा हजार नव्हे तर पन्नास हजार रुपये. आता सध्या जर पाहायला गेलं तर रब्बी हंगामात राबवणार पीक स्पर्धा. सध्या स्थितीला पिकांची उत्पादकता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांकडून विविध प्रयोग करण्यात येतात. त्यातली त्यात हा एक सर्वात मोठा प्रयोग असून शेतकऱ्यांनो पीक स्पर्धेत भाग घेऊन पन्नास हजार रुपये मिळवा. अतिवृष्टी बाधित आठ लाख शेतकरी अर्थसहाय्याच्या प्रतीक्षेत. परभणीसाठी निधी झाला अखेर मंजूर, हिंगोलीसाठी निधी मंजुरीची गरज. सध्या जर पाहायला गेलं तर बहुतांश ठिकाणी दिलासा मिळण्याची शक्यता. मराठवाडा असेल, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, कोकण लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार असल्याची माहिती देखील आहे. ती अपडेट देखील आपण पाहूयात. महत्त्वाची अपडेट, केळी विम्याच्या वीस हजार अर्जाची पडताळणी होणार. हवामान आधारित फळ पीक विमा योजनेत एक पॉईंट त्र्याहत्तर लाख अर्ज झाले दाखल. सध्याची स्थिती सध्या जर पाहायला गेलं तर केळी विमाच्या वीस हजार अर्जाची पडताळणी होणार असल्याची माहिती आहे. हवामान आधारित फळपीक विमा योजनेत एक पॉईंट त्र्याहत्तर लाख अर्ज देखील दाखल झाले. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुढील आठवड्यामध्ये होणार पीक विम्याचे वाटप. राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता लवकरच पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याचे वितरण सुरू होणार आहे. सध्या पाहायला गेलं तर हिंगोली जिल्ह्याच्या देखील पीक विम्याच्या अधिसूचना निर्गमित करण्यात आलेल्या असून त्यानुसार आता लवकरच हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याचा लाभ होणार आहे. जवळपास पाचशे कोटींच्या वर रक्कम वितरित होणार असल्याची माहिती मिळत आहे. म्हणजे एकंदरीत विचार केला तर परभणी पाठोपाठ आता हिंगोली जिल्ह्याचा देखील आपल्याला समावेश पाहायला मिळू शकतो, कारण की खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आलेले असून मोठा निर्णय. सरकारचा शपथविधी पाच डिसेंबरला, पाच डिसेंबर नंतर होऊ शकतात शेतकऱ्यांसाठी मोठे दिलासादायक निर्णय. आता पाच डिसेंबर लवकरच पाहायला मिळत आहे व शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावं लागेल, कारण की सरकारकडून कर्जमाफी तसेच अनेक योजनांचे आश्वासन देखील देण्यात आलेले आहेत. मात्र आता मुख्यमंत्री जो होणार असेल तो शपथ घेईल, त्यानंतर सरकारला देखील मोठ्या प्रमाणामध्ये निर्णय घेता येतील. सव्वा सात लाख शेतकऱ्यांना मिळणार तीनशे पन्नास कोटी रुपयांचा अग्रिम पीक विमा. काय अपडेट आहे आता ही बातमी शेवटपर्यंत पहा, खूपच महत्त्वाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता सव्वा सात लाख शेतकऱ्यांना मिळणार तीनशे पन्नास कोटी रुपयांचा अग्रिम पीक विमा. दोन हजार चोवीसच्या अग्रिम पीक विम्याच्या संदर्भातील महत्त्वाची बातमी सध्या पाहायला मिळत आहे.
सध्या जर एकंदरीत विचार केला तर परभणी जिल्हा हा पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्यासाठी पात्र असून परभणी जिल्ह्यातील सव्वा सात लाख शेतकऱ्यांना दोन नोव्हेंबर पासून तीनशे पन्नास कोटी रुपयांचे वाटप होणार असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळत होती. मात्र आता लवकरच हे वाटप सुरू झाल्याचं पाहायला देखील मिळत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या काही तासातच मोठा निधी देखील येणार असल्याची माहिती आहे. कारण की सध्या स्थितीला शेतकऱ्यांना मदतीची गरज होती. त्याचप्रमाणे तीनशे पन्नास कोटी रुपयांचा अग्रिम पीक विमा मिळणार असून शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी तीनशे पन्नास कोटी रुपये वाटप होणार. जिल्ह्यातील पस्तीस हजार एकशे त्र्याण्णव शेतकऱ्यांनी काढला पीक विमा. गहू, कांदा, हरभऱ्यासाठी पंधरा डिसेंबरपर्यंत भरता येणार विमा. सध्या जर पाहायला गेलं तर आता जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा शेतकऱ्यांनी काढलेला आहे. शेतकऱ्यांची संख्या देखील अधिक पाहायला मिळत आहे. पस्तीस हजार एकशे त्र्याण्णव शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे. गहू, कांदा, हरभऱ्यासाठी पंधरा डिसेंबरपर्यंत पीक विमा भरता येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तारीख अजून संपलेली नाहीये. बऱ्याच शेतकऱ्यांनी पीक विमा अजून भरलेला नसेल तर लवकरात लवकर भरून घ्या, पुढे चालून फायदा होईल. महत्त्वाची बातमी राज्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिनांक दोन, तीन, चार डिसेंबरला पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. त्याकरिता शेतीची कामे देखील लवकरात लवकर उरकून घ्या. हा पाऊस तुरळक ठिकाणी पडण्याचा अंदाज आहे. तुमच्या भागाकडे सध्या स्थितीला कोणत्या पिकाची मोठ्या प्रमाणात लागवड आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.